नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, Dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली एकतीस क्विंटल. कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली चौदा हजार पाचशे नग. कमीत कमी दर आले सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आठशे रुपये, सरासरी दर आले सातशे रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली दोन हजार पाचशे साठ नग. कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली बावीस क्विंटल. कमीत कमी दर आले सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सात हजार रुपये, सरासरी दर आले सहा हजार सहाशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख चौसष्ट हजार पाचशे पंच्याऐंशी नग. कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली एक हजार पाचशे पन्नास नग. कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली तीन हजार पन्नास नग. कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली अठ्ठावीस हजार चारशे नग. कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले तेरा रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली दोन हजार पंचेचाळीस नग. कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले अकरा रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती बारामती. आवक आलेली तीन हजार सहाशे नग. कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आठशे रुपये, सरासरी दर आले सहाशे रुपये. धन्यवाद.